बेळगावमध्ये मोठ्या उत्साहात श्रीराम नवमी जयंती साजरी. बेळगाव शहरासह प्रत्येक तालुक्यामध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या जल्लोषात श्रीरामनवमी साजरी करण्याची परंपरा आहे. सर्व जाती धर्मातील या उत्साहात सहभागी होऊन आनंद घेत असतात. ही रामनवमी बेळगावात मिरवणुकीचे गाडे तयार करून प्रत्येकी गाड्यावर श्रीरामाचा देखावा सादर केला जातो. मोठ्या प्रमाणात डॉल्बी, LED, face light लावली जाते. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने श्रीराम भक्त एकत्रित येऊन डॉल्बीच्या गाण्यावरती तरुण तरुणी डान्स सादर करून आनंद घेत असतात. या मिरवणुकीदरम्यान प्रशासन देखील सज्ज असते. योग्य ती बंदोबस्ताची काळजी घेतली जाते. बेळगाव हे कर्नाटकमध्ये राहिले तरी या ठिकाणी मराठा समाज जास्त असल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक हिंदू सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. Mumbai News Liveसाठी संजय पाटील, बेळगाव.